Hello
hello hello hello hello.
काय टाकी बिकी असेल सगळं भरून टाकायचं, कारण त्याचं
टाकी नाही ना आपल्याकडे इथे.
हा? बॅरल वगैरे.
नमस्कार, Garjana Maharashtrachi Awaj Vanchitancha या युट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं या लाईव्ह मध्ये सहर्ष स्वागत आहे. आज लाईव्ह येण्याचं कारण आहे, कारण आपण बघितलं मागील लाईव्ह मध्ये नवी मुंबई महानगरपालिकेच्या हद्दीमध्ये असलेलं हे आदिवासी पाडा आहे. जाओ, जाओ, जाओ. हे आदिवासी पाडा आहे. हे आदिवासी पाड्यामध्ये गेल्या 60-70 वर्षापासून राहणारे जे आदिवासी लोक आहेत त्यांना नवी मुंबई महानगरपालिका कुठल्याही प्रकारचे पाणी, लाईट आणि स्वच्छतेसाठी जे शौचालय आहे त्या सगळ्या गोष्टी व्यवस्थितपणे पुरवठा करत नव्हतं. लाईट तरी नव्हतेच आणि पाणी तरी देतच नव्हते. तरी देखील त्यांना 10,000 रुपयाचं बिल पाठवण्यात आलं, जे गेल्या वेळेचा जो परवा गुरुवारच्या तुम्ही लाईव्ह मध्ये बघितला असाल. त्यांनी आम्हाला एक लेखित मध्ये नवी मुंबई महानगरपालिकेचे जे अधिकारी आहेत नितीन जाधव, बरोबर ना, त्यांनी आम्हाला लिखित मध्ये दिलं होतं एक दिवस आड एक दिवस आम्ही टँकरनी जोपर्यंत इकडचं पाणी जो आहे, पाण्याचा जो प्रश्न आहे परमनंटली सॉल्व्ह होणार नाही तोपर्यंत आम्ही तुम्हाला टेम्पररी पाणी हे पुरवठा करणार आहोत. तर गुरुवारी आम्ही त्यांच्याकडे गेलो, गुरुवारी इथे पाणी पोचली. आम्ही इथे वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी आहेत, त्यांचा तो अर्ज होता आणि ते असं नाही आहे की ते गुरुवारीच तिथे गेले, गेल्या वर्षभरापासून त्यांच्याकडे सातत्यानं पाठपुरावा करतात, पत्रव्यवहार करतात, फोनद्वारे सुद्धा ते बोलतात, परंतु नवी मुंबई महानगरपालिकेचे जे मुजोर अधिकारी आहेत याच्याकडे दुर्लक्ष करतात आणि हे जे आदिवासी लोक आहेत याच्यासाठी कुठेतरी ते लोक असं वाटतं की ते पाणी देण्याचं त्यांनी जे काम आहे त्यांनी केलं नाहीये. आणि गुरुवारी पाणी दिल्यानंतर ना शुक्रवारी त्यांनी काल एक दिवस आड होता, आज शनिवार आहे, आज पाणी त्यांना देणं भाग होतं आणि पाणी टँकरद्वारे देत आहेत. आपण बघू शकता, मी कॅमेरामॅनला विनंती करतो की ते दाखवा, तिथं वरती टँकर इथं थांबल्यानंतर ना वरती खूप मोठा लांबचा प्रवास करून त्यांना या चढाणावरती ते भगिनी त्यांना पाणी घेऊन जावं लागतं आणि ते वेगवेगळ्या तिथं आतमध्ये घर आहेत त्यांचे, 50-60 घर आहेत.
आणि ते जे कॉन्ट्रॅक्टर आहेत त्या कॉन्ट्रॅक्टरचं नावही आपण विचारू. ते जे घेऊन आलेले ड्रायव्हर म्हणून आहे, त्याचं नाव काय नाव आहे? अभिजित, अभिजित म्हणून नाव आहे. त्यांच्याशी माझं बोलणं झालं की ते पाणी आज मिळणार नाहीये असं त्यांनी 2-3 वेळा म्हणालं आणि नंतर ना असंही म्हणालं की आज शटडाऊन आहे म्हणून. शटडाऊन हे रविवारी आहे, ते पण संध्याकाळी शटडाऊन आहे. पूर्णपणे शटडाऊन नसताना देखील या लोकांना आणि मलाही आज शटडाऊन आहे असं त्यांनी सांगितलं. त्यांचे जे अधिकारी नितीन जाधव आहेत त्यांना फोन केला, त्यांनी फोन उचलला, त्यांनी सांगितलं की त्यांना लाईनवरती घ्या. मी लाईनवरती घेतलं. लाईनवरती घेतल्यानंतर ना त्यांनी नितीन जाधव जे अधिकारी आहेत यांना, जे अभिजित म्हणून ज्यांनी आता पाणी घेऊन आलंय त्यांना विचारलं पाणी का नाही पोचलं, त्यांनी म्हटलं पाणी नाही गेलं, आत्ताच्या आत्ता तिथं आज पाणी पोचव. तर यांनी म्हणतो की 15 मिनिटात पाणी पोचवतो. अधिकाऱ्यांनी नक्की यांना काय म्हणालंय आणि हे का अशासाठी कशासाठी हे सगळं जे ह्या वंचित घटक जे आहेत हे आदिवासी बांधव आहेत म्हणून त्यांना पाणी दिलं जात नाही का? इकडे आमदार आहेत गणेश नाईक, ते गणेश नाईकांचं लक्ष नाहीये का? का त्यांना फक्त मतदानच हवंय, मतं पाहिजे लोकांचे? त्यांनी सुद्धा इकडे दुर्लक्ष का करतात? नगरसेवक तरी आता नाही आहेत, गेल्या 3 वर्षापासून नगरसेवक नाही आहेत, बरोबर ना? पण नाही नाही 3 वर्षापासून नगरसेवक नाही आहेत. हा, पण आता हे पाण्याचा प्रश्न जो आहे तो गेल्या 8-10 वर्षापासून आहे, त्यांना पाणीच नाहीये तरी सुद्धा त्यांना बिल पाठवण्यात येत आहे. आपण बघू शकता किती मोठं त्यांना इथं पाण्यासाठी संघर्ष करावं लागतं. हे स्वच्छता देशामध्ये नंबर 1 असं समजलं जाणारा नवी मुंबई महानगरपालिका हे फेल्युअर गेलंय का, हा मोठा प्रश्न या ठिकाणी उद्भवतोय. इकडे वंचित बहुजन आघाडीचे रबाळे विभागाचे अध्यक्ष पण आहेत आणि जे आदिवासी बांधव आहेत, महेश, काय नाव आहे, महेश ना, महेश चौधरी म्हणून आहे, महेश महाला, त्यांनी तुम्हाला सांगेल की नक्की काय आहे, थोडक्यात सांग. सांगतो.
मी इथं कमसे कम 5 वर्षापासून राहतो, इथं माझे सासरवाडीमध्ये राहतो. तरी पण आम्ही कमसे कम आता कमसे कम 1.5 वर्ष झालं असेल वंचित बहुजन आघाडीला आम्ही भेट दिलेली आहे. त्या दिवसापासून आमच्यासोबत थोडं चांगलं होत चाललेलं आहे आणि पाण्याची भरपूर कोशिश केली तरी पण काय लक्ष वॉर्ड ऑफिसवाले लक्ष देत नाही.
यांनी काय सांगितलं, आजचं काय सांगितलं?
आजचं काय सांगितलं, असं राहुल म्हणून एक व्यक्ती आहे, नाही राहुल म्हणून कुठल्या पदवीवर
इंजिनियर.
इंजिनियर पदवीवर आहे असं काहीतरी आहे. त्यांनी बोललं का तू असं बोललं का माझ्या पोराबाळा आहेत, माझ्या रस्त्यामध्ये काय ऍक्सिडेंट झालं तुला तू बघणार का, असं काय असं बोलला तो.
तो नाही उचलला.
आणि मी असं काय दुर्लक्ष केलं आणि बोललो का ते मला काय हे नाही, तुम्ही आता कामामध्ये आहेत बरोबर, तुमचे जे कामामध्ये आहे ते करून घ्या ना, तुमच्या घराचा विषय कशाला काढता, बरोबर ना.
चौधरी
तेवढं काय मी बोललो नाही त्यांना. आता वाईट शब्द वापरणे आपलं हे नाही, तर मी बोललो एवढं का पाण्यासाठीच बोललो आपण, काय वाईट बोललो नाही. आणि ते बोलायला लागले डायरेक्ट असं तसं.
पाणी देतो नाही देत, काय म्हणत होते?
ते बोलले, बोलतोय मी पाणी पाठवतो तुम्हाला, तुम्हाला काय हे तुम्ही बोलले
त्याच्या अगोदर काय म्हणाले?
तुमचं बोलतोय बोलणं वाईट बोलणं हे वॉर्ड ऑफिस मध्ये या डायरेक्ट असं तसं बोलले. आणि सोमवारी बोलते भेट द्या, तर मी बोललो डायरेक्ट येतो मी वॉर्ड ऑफिसला भेट देतो डायरेक्ट, असं तसं मी बोललो. आणि याच्यानंतर
नक्कीच ऍक्च्युली ते कॅमेरा समोर कधी बोललं नाहीये, त्यांनी मगाशीच म्हणत होता की मला बोलता येत नाही म्हणून. तुम्ही बोललात का त्यांच्याशी?
नाही नाही.
इथे रबाळे विभागाचे वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष आहेत सतीश भोसले, बरोबर ना? त्यांच्याशी आपण बोलू. काय नक्की काय झालंय?
नमस्कार. गुरुवारी की बुधवारी आम्ही गेलो होतो गुरुवारी महानगरपालिकेमध्ये गेलो होतो.
गुरुवारी.
तेव्हा या पाण्यासंदर्भात जेव्हा पाठपुरावा करण्यात आला तेव्हा आम्ही जी चर्चा केली त्या त्या चर्चेमध्ये असं सांगण्यात आलं, त्या चर्चेमध्ये असं सांगण्यात आलं की एका दिवसाआड पाणी दिलं जाईल आणि ते आम्हाला लेखी स्वरूपामध्ये दिलं होतं. तर गुरुवारी पाणी आलं, म्हणजे शुक्रवारी एक दिवस गॅप, म्हणजे आज पाणी आलं पाहिजे होतं, परंतु पाणी आलं नाही. मग पाणी आलं नसल्यामुळे वाट बघून इथल्या आपल्या कार्यकर्त्यांनी फोन केला, तर प्रथमतः फोन उचलला नाही की असं स्विच ऑफ आहे असं मला कळलं. मग नंतर कॉल केला, बोलणं झालं तर येतो म्हणजे पर्सनल नंतर बोलले खूप वेळ नंतर, पहिले येत नाही बोलले.
नाही, येत नाही म्हणलं.
तर मग आणि त्यांचा टाइम आहे 7 ते 8 आणि आता वाजले 9 आणि आतमध्ये कुठे कुठे अंधार आहे, लाईटी नाही आहेत, लोकांना चालायला वगैरे त्रास होतो, त्यामुळे वेळेनुसार आले नाहीत. आणि आमचे काही कार्यकर्ते उद्धटपणाने सुद्धा बोलले, त्यांचे पाणी कामगार आहेत ना त्यांनी. तर आम्ही आता इथं आलेलो आहे की मुळात नक्की विषय काय जाणून घेण्यासाठी आलेलो आहे. तर आता ते पाणी पुरवठा मला व्यक्ती जे आहे त्यांच्याकडून जाणून घेतोय आम्ही सर.
नक्कीच ते ते ताई पण इकडे आहेत. आवाज येतो का जरा चेक कर.
या या.
हॅलो हॅलो, एक मिनिट.
नाही, त्यांच्याशीच बोलायचं. ते आहे.
त्या लोकांशी जे बोलणं झालं, त्या अधिकाऱ्यांशी त्या दिवशी ते वॉर्ड ऑफिसमध्ये आम्ही गेलो असताना ह्या ताईंचा नंबर तिथे दिलाय आणि या ताईंनीच त्यांच्याशी कॉन्टॅक्ट केलं. काही सगळ्यात पहिलं त्यांनी काय सांगितलं, पाणी देतो म्हणाले, आणत तो काय म्हणलं त्यांनी सांगा आज?
आज काय बोलले, बोलते मी फोन करेन, जेव्हा पाणी येईल तेव्हा फोन करणार मी. तर मी परत फोन केला त्यांना, तर फोन स्विच ऑफ केला त्यांनी. आणि परत दुसरे जे वर्कर लोक आहेत ना त्यांना फोन केला आणि बोलले की मी सुट्टीवर आहे असं म्हणलं. मी म्हणतो कोणाला फोन करा बरं, मी कसं करणार फोन, कोणत्या साहेबांना करणार, ज्यांनी नंबर दिला ते असं म्हणले की आज लॉकडाऊन हे आहे, शटडाऊन आहे असं बोलले, असं म्हणाले ते पप्पू शिंदे म्हणून.
पाणी नाही आणत आज असं म्हणाले, कोण म्हणलं? असं म्हणाले. पप्पू शिंदेने बोलला आज शटडाऊन आहे, पाणी येणार नाही.
हा, शटडाऊन, हा पाणी येणार नाही असं बोल.
तर अभिजितशी बोलणं झालं तुमचं?
नाही, पहिले बोलले ते बोलते मी आणतो पाणी, पाणी असल्यावर मी घेऊन येणार, नंतर स्विच ऑफ फोन केलं त्यांनी.
तर बघा, पहिला आणतो म्हणून असं बोलतात आणि नंतर ना काय काय झालं? नाही नाही, मी कट केलं तिथून, म्यूट केलं. ऍक्च्युली पाणी देतो म्हणून म्हणजे यांनी फोन केला की किंमत नाहीये अशा पद्धतीनं वागणूक मिळते, म्हणून आम्ही मुद्दामून आलो. का किंमत दिली जात नाहीये? ज्या दिवशी आम्ही मोठ्या संख्येने वंचित बहुजन आघाडीचे सगळे टीम त्या वॉर्ड ऑफिसमध्ये गेल्यानंतर मात्र त्या दिवशी इमिजिएटली इकडे टँकर पोहोचतो आणि जे त्यांनी लिहून दिल्याप्रमाणे एक दिवसाआड पाणी हे न सांगता त्यांनी आणून दिलं पाहिजे होतं. त्यांची नैतिक कर्तव्य आहे, ते पोचत नाहीये, ह्याच्यासाठीच लाईव्ह केला. आम्हाला काय नवी मुंबई महानगरपालिकेला बदनाम करायचं आहे किंवा इकडे सत्ताधारी लोकांचा बदनाम करायचं आहे? लक्ष का दिलं जात नाहीये? का हे माणसं नाही आहेत का? 40-50 लोक जे घर आहेत ते चिमुकले सगळे असे पाणी घेऊन जातात. शाळा शिकणारे शाळकरी मुलं आहेत, ते पाणी घेऊन जातात. किती दुर्दैवी आणि किती मोठी गोष्ट आहे. आपण त्या जे पाणी घेऊन आलेले आहेत त्यांच्याकडनं आपण जाणून घेऊया. या तुम्ही. हो अभिजित, या इकडं, इकडे या ना, ते करतील, या इकडं. बरोबर रखा क्या? सगळ्यात पहिलं मला सांगा की वेळेवरती पाणी का पोचलं नाही?
हे साहेबाला विचारा तुम्ही,
कुठल्या साहेबाला?
जाधव साहेबाला विचारा. गावातलं पाणी टाकीत पाणी आल्यानंतर आम्ही घेऊन आलो पाणी.
त्याच्या अगोदर पप्पू कोण आहे? पप्पू,
पप्पा माहित नाही मला, लेबर होतो.
तुमचं कॉन्ट्रॅक्टरचं नाव काय?
हा, साळी साहेब.
कॉन्ट्रॅक्टरचं नाव साळी साहेब. पूर्ण नाव सांगा ना.
साळी फक्त मला माहित आहे.
साळी साहेब म्हणून आहेत, जे कॉन्ट्रॅक्टर आहेत, त्यांचं असं म्हणणं आहे की ते त्यांनाच माहिती. ह्याचं जिम्मेदार कोण आहे? तुम्ही ड्रायव्हर आहात ना? 7 वाजता इथं 7 ते 8 मध्ये पाणी घेऊन यायचं आहे, बरोबर? तर त्यावेळेला पाणी का आलं नाही आणि त्या लोकांनी फोन केल्यानंतर ना तुम्ही फोन स्विच ऑफ केला होता. मी जेव्हा जाधवांना फोन केला, मी तुम्हाला जिम्मेदार नाही म्हणत आहे, एक लक्षात घ्या, तुम्ही जेव्हा तुम्हाला मी जाधवांना फोन केला, नितीन जाधव यांना, त्यावेळेला तुम्हाला मी लाईन वरती घेतलं होतं. तुम्ही काय म्हणाले की 15 मिनिटात पाणी पोचतो. त्याच्या अगोदर इकडच्या लोकांना असं म्हणताय की पाणी येणार नाहीये, शटडाऊन आहे. तर लगेच 15 मिनिटात ते जाधव जे अधिकारी आहे,
आज शटडाऊन होता ना.
आज कुठलं शटडाऊन आहे? रविवारी शटडाऊन आहे ना?
पण आज गावात पाणी नव्हतं ना, मग टाकी भरल्या टाकी भरल्यानंतर आपण पाणी घेऊन आलो ना मी.
तुम्ही ड्रायव्हर आहे?
हो.
हे बघा, तुमचं नाव काय म्हणले? अभिजित. हे अभिजित म्हणून आहे, ड्रायव्हर आहेत आणि ते ड्रिंक करून आलेत. मला हे नाही सांगायचं होतं, त्यांचं पर्सनल गोष्ट आहे, पण नवी मुंबई महानगरपालिका आणि त्यांची जे कॉन्ट्रॅक्टर आहे ते कशा पद्धतीने इथे हे करतात? कारण तुम्ही हात वरती कशासाठी उचलता? काय सांगाल भोसले सर?
मुळात म्हणजे आज त्यांनी सांगितलं पाहिजे होतं की आज शटडाऊन वगैरे आहे. इथून कॉल जातो आणि मग म्हणायला जातं की पाणी येणार नाही, इथं काही जण बोलता येणार नाही, हे 15 मिनिटांमध्ये. आधी जेव्हा फोन केलं जातं तेव्हा म्हणतात की येणार नाही. पुन्हा जेव्हा त्यांच्या वरिष्ठांना वर घेतलं जातं तेव्हा लगेच तुरंत 15 मिनिटांमध्ये पाणी पोचतं. त्याच्यामध्ये या कॉन्ट्रॅक्टर आणि अधिकाऱ्यांमध्ये काय त्यांची मिली भगत आहे ते त्यांना समोरासमोर बसवल्यानंतरच कळेल. परंतु जर शटडाऊन असेल तर यांनी समोरून कॉल करून सांगितलं पाहिजे की आज शटडाऊन आहे, पाणी येणार नाही. कारण यांना जो टाइम दिलेला आहे 7 ते 8, त्याच्यामध्ये लोक वाट बघत बसतात, कारण पुढचे कामं जेवण बनवणे वगैरे, मुलांचा अभ्यास घेणे ह्या सुद्धा असतात. परंतु ह्या लोकांनी सांगितलं नाही आणि आता अनेक कारण शटडाऊन होता, शटडाऊन आहे, हे ते उडवाउडवीचे कारण सांगत आहेत. तर असं नाही झालं पाहिजे. शटडाऊन असेल तर त्यांनी कॉल करून सांगितलं पाहिजे आणि असं उद्धटपणे वागणं हे चुकीचं आहे.
कुठेतरी हे आदिवासी लोक आहेत म्हणून किंमत दिलं जात नाही का?
कदाचित आता असंच निदर्शनास येत आहे, कारण आम्ही अनेक वेळा पाठपुरावा करून सुद्धा, गंभीर असं आम्ही लोक प्रयत्न करून सुद्धा हे लोक असंच पुन्हा पुन्हा तेच वागतायत. तर ह्याच्यावरून असं दिसत आहे की यांना अंधारात ठेवण्याचा प्रयत्न करतात किंवा यांच्याकडे दुर्लक्ष मुद्दाम करतात की यांना कोण विचारत नाही. म्हणजे मुळात म्हणजे जसं तुम्ही म्हणताय की आदिवासी बांधव आहेत म्हणूनच त्यांच्याकडे दुर्लक्ष केलं जात आहे, म्हणून त्यांच्याकडे दुर्लक्ष केलं जात आहे. परंतु संविधानिक अधिकार यांनाही जसं आहे, हे टॅक्स भरतात, पाणी बिल भरतात. बघा, मुळात म्हणजे पाणी नळाला नसून त्या लोकांना 8-8, 10-10 हजार बिल येतं, तेव्हा हे बिल वसूल करण्यासाठी येतात, तेव्हा बिल भरून जसं घेतात तसं त्यांचा अधिकार आहे की यांचं काय पाणी पुरवठा, सर्व गोष्टी ज्या जीवनाच्या अत्यावश्यक गोष्टी आहेत त्या मिळाल्या पाहिजे, ते का नाही मिळत?
जेव्हा काही बिल म्हणा, कुठल्याही गोष्टी करायच्या असेल तर थोपून घेतात, टॅक्स म्हणा वगैरे, पण जसं टॅक्स घेता तसं त्यांना सुविधा मिळवून का देत नाही, हा माझा प्रश्न आहे महानगरपालिकेला. आणि तुम्ही स्वतःहूनच लेखी दिलेला आहे साहेब, लेखी स्वरूपामध्ये दिले तर काय बोल?
बोला ना, एक आमदार म्हणून काय सांगाल त्यांना?
आता या ठिकाणी सन्माननीय गणेश नाईक आमदार आहेत, ते महासिटी म्हणतात, नवी मुंबई ही स्मार्ट सिटी बनवायचं म्हणतात. हे अशी स्मार्ट सिटी बनणार आहे का? त्यात येथील गरीब वस्ती लोक, आदिवासी बांधवांना पाणी मिळत नाहीये, रस्ता सुद्धा व्यवस्थित नाही आहे, ह्या इथे बाथरूम कसे घाण आहे, स्वच्छ होत नाहीये, अनेक समस्या इथे आहेत. त्या समस्या दूरच होत नाहीत तर स्मार्ट सिटी कशी होणार?
नक्कीच आपण बघू शकता काय विषय आहे की सन्माननीय गणेश नाईक जे इथले आमदार आहेत, आमचा एक तुम्हाला प्रश्न आहे की एक आमदार म्हणून, इकडचा एक प्रतिनिधी म्हणून त्या लोकांना पाण्याचा जे पाठपुरावा आहे, हे जे नवी मुंबई महानगरपालिकेचे जे लोक आहेत हे कशा पद्धतीनं उडवा उडवी करतात हे गुरुवारी आम्ही पाहिलं, त्याच्या अगोदरही आम्ही पाहिलं. एक वर्षापासून पाठपुरावा करत असलेल्या इकडच्या जे जनसामान्य लोक आहेत, जे वंचित घटक आहेत, त्यांना पाण्यापासून वंचित ठेवलं जात आहे. आणि दुसरी गोष्ट, हे एक वर्षभर असं नाहीये की हे काल गेलं आणि आज आम्ही तुमच्या समोर दाखवतो. वर्षभरापूर्वी हे सगळं घडत असलेला विषय आज एवढं मोठं उद्भवलंय, कारण की त्याचं कारण म्हणजे नवी मुंबई महानगरपालिका आणि येथील जे साळी कोणी काय म्हणले साळवी ते कॉन्ट्रॅक्टर आणि इकडचे अधिकारी, हे सर्व लोक या गोष्टीला जबाबदार आहेत. कारण इकडचं जे स्वच्छता शौचालय आहे, त्या शौचालय देखील गेल्या 1.5 महिन्यांपासून स्वच्छता केलं नव्हतं. जेव्हा आम्ही काल गेल्यानंतर आज इकडे स्वच्छता करण्यासाठी जे स्वच्छता करणारे जे लोक आहेत ते तिकडे पोचले आणि स्वच्छता आज केली आणि इमिजिएटली तिकडच्या लोकांच्या घराघरामध्ये पैसे मागण्यासाठी ते लोक तिथे गेले. आणि तिकडून मला इथूनच मला फोन आला होता की आजच साफसफाईसाठी आलेत आणि पैसे मागतायत आणि त्याचेही कॉन्ट्रॅक्ट जे आहे ते सिंग म्हणून आहे, त्यांच्याशी बोलणं झालं. त्यांनी सॉरी म्हणून त्यांनी सांगितलं की याच्या पुढे असं होणार नाही. त्याच्यासाठी म्हणून आज ह्या लोकांनी इथे रजिस्टर मेंटेन ठेवलेलं आहे. ते दाखव रजिस्टर, हे रजिस्टर आहे. पाण्याचा जे विषय आहे, पाणीवाला आले की त्यांना इथं त्यांचं नाव, त्यांचा नंबर आणि साईन करायचं आहे. आणि जे बाथरूम सफाईसाठी येणार आहे त्यांनी देखील इथं आल्यानंतर सफाई केल्यानंतर इकडे त्यांचे नाव, नंबर आणि साईन करण्यासाठी, कारण ते लोक खोटं बोलतात धडधडीत. इथे येतात ते लोक सगळे घरी कामावरती गेलेले असतात आणि इथं आल्यानंतर ते नसताना इथून त्यांचं जे लाईव्ह लोकेशन आहे ते लोकेशन वरती ते फोटो काढून वरती वरिष्ठ अधिकाऱ्यांना पाठवलं जातं. हे नवी मुंबई महानगरपालिकेचं सत्य आहे. मला पुन्हा एकदा विनंती करायची आहे की या लोकांचं जेवढं लवकर होईल तेवढं लवकर यांचा पाण्याचा प्रश्न जो आहे हे नवी मुंबई महानगरपालिकेने, इकडचे लोकप्रतिनिधींनी हे सोडवलं पाहिजे. एवढंच आम्ही तुम्हाला एक ह्या लोकांचं जे आम्ही बघतोय परिस्थिती, हे परिस्थिती पाहून तुम्हाला एक विनंती करावं असं वाटतं. पाहत राहा Garjana Maharashtrachi Awaj Vanchitancha. तुर्तास इथेच थांबतो. धन्यवाद. पाठवा व्हिडिओ त्यांना. ठीक आहे, लाईव्ह झालंय ते टीव्ही वरती येईल.
तुम्ही त्यांना काय बोलता?